नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जालन्याचा रहिवासी असून माझी शेती कायडा येथे आहे. आणि कायडा येथे असताना मला स्वतःला माझ्याकडे आठशे पंचावन्न ट्रॅक्टर होता स्वराजचा. तर मी ट्रॅक्टरला रोटेटर घ्यायला गेलो होतो. तर रोटेटर घ्यायसाठी मी एम डी साहेबाला कॉल केला होता, बिरबल कंपनीचं पाहून, नेटवर पाहून. तर एम डी साहेबांनी मला इतका प प्रतिसाद दिला. त्यांनी मला जेव्हा त्याचं मटेरियल दाखवलं, मटेरियल दाखवल्यावर त्यांनी मला सांगितलं, बाबा हे रोटेटर इतकं पॉवरफुल आहे की हे तुमच्या पट्ट्यात चालणार. तर माझी अशी इच्छा झाली की रोटेटर घेऊच तर डीलरशिपच घ्या. तर एम डी साहेबांना मी प्रस्ताव दिला की बाबा मी डीलरशिपमध्येच इच्छुक आहे. तर एम डी साहेबांनी मला सांगितलं की बाबा ठीक आहे, तुम्ही आमच्यासाठी तुम्ही गरीब आहे, तुम्ही वर यायसाठी तुम्ही प्रयत्न करायला लागलात. त्याच्यामुळे एम डी साहेबांनी मला अवसर दिला, संधी दिली डीलरशिपची. तर मी डीलर झालो. शुभम वाकसोरेमुळे मी डीलर झालो, एम डी साहेबांमुळे डीलर झालो. महाराष्ट्रामध्ये बिरबल रोटेटर लॉन्च करणारा शुभम वाकसोरे, संगमनेरचा डीलर, त्यांनी ते हे पहिलं लॉन्च केलं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतर नंतर डीलरशिप मला भेटली. एम डी साहेबांनी मला जेव्हा विश्वास ठेवला, मी त्यांचा विश्वास तोडणार नाही. बिरबल हे डीलरशिप मला जालन्यात दिल्यामुळे मी जालन्यामध्ये ज्या गावात रोटेटर दिला आत्ता लोक, त्या गावातून मला दोन रोटेटरसाठी प्रतिसाद भेटायला लागलं. अजून दोन रोटेटरची मांग आहे त्या गावामध्ये. आत्ता लोक मी जितके रोटेटर विकले अजून मला कोणाचीही कंप्लेन आली नाही. म्हणजे रोटेटर इतकं सुंदर आहे आणि इतकं चांगलं चालतो, कोणाच्या ट्रॅक्टरमध्ये प्रॉब्लेम अजून आला नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आता हे नवीन लॉन्च केलं कंपनीने चौदा फूट, चौदा फुटी रोटेटर जे लॉन्च केलं, याचा आम्ही डेमो पुणे शहरामध्ये एक छोटासा गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही याचा डेमो घेतला ऊसाच्या रानात. ऊसाच्या रानात याच्यात पंच्याहत्तर एच पी ट्रॅक्टर आहे न्यू हॉलँड, त्याच्यावर हे डेमो दिलेलं आहे. तर या डेमोमध्ये त्याचा प्रतिसाद इतका चांगला भेटला, तुम्ही स्वतः पाहू शकता. हे रान पाठीमागे दिसायला लागलं, इतकं सुंदर हे रान फोडलेलं आहे या रोटेटरने की याची खोलाई, डेपनेस जी हे पाहिजे ती पुरी प्रतिसाद त्या शेतकऱ्याला प्रतिसाद भेटला. त्या शेतकऱ्याला असं सुंदर वाटलं, त्या शेतकरी त्याची इच्छा झाली की हे रोटेटर त्यांनी घ्या आणि त्यांनी हे रोटेटर खरेदी केलेलं आहे. धन्यवाद.